काय नाव मावशी तुमचं?
हो ना, इजूबाई, इजूबाई भाऊसाहेब लटपटे.
कुठून आले?
बावीहून.
काय त्रास होता?
पायाचा, गुडघ्याचा.
तर काय व्हायचं त्रास, काय व्हायचं चालायला फिरायला कसं व्हायचं?
चमकायचं.
अजून?
चालता येत नसं. काठी घेतली होती.
बरं. किती दिवसापासून त्रास होता?
आता चांगला महिन्यापासून.
आता आपली ट्रीटमेंट चालू आहे, किती दिवस झाले आपल्या ट्रीटमेंट?
15 दिवस.
किती आराम पडला त्याला?
काठी टाकून दिली आणि चालायला लागले चांगलं.
पाय उचलायला त्रास होत होता?
हा.
काय व्हायचं?
पाय चमकायचे, चालता येत नस, घाम यायचा.
आता किती आराम पडलाय?
आता रुपयातून बारानी.
आता चालायला फिरायला?
चांगलाच फरक पडाय.
आपलं ट्रीटमेंट कसं आहे चाललं, कसं वाटतंय तुम्हाला?
मला अच्छा वाटत. हा.
बरं, दुसऱ्या पेशंटसाठी काय बोलू शकता?
ते आपल्याला बरं वाटतंय, तुम्ही जा.
तुमचे तिथले पेशंट आले का इथं?
हा, जाव होती ना माझी.
त्यांना काय प्रॉब्लेम होता?
त्यांना कमराचा, मणकाचा.
त्यांना किती दिवसापासून त्रास होता?
त्यांना चांगला वर्षापासून.
आता ते बरे झाले ना माझ्याकडे?
हा, त्यांनी लय दवाखाने केले, त्यांना कुठंच गुण नाही आला, पण इथं आल्यावर गुण आला. 15 दिवसात फरक पडला चांगला.
अजून कोण पाहुणे होते तुमचे?
एक शेजारचा सोपन म्हणे होता.
त्यांना काय होता त्रास?
त्यांना बी असे पायाला गोळ्या यायचे, थकाव यायचा. मग आता त्यांना फरक पडायला लागला त्यांना बी.
त्यांना बघून तुम्ही आले काय?
हा, म्हणजे आम्हाला बघून ते आले.
आता असं झालं.
हा हा.
बरं, आता बरे झाले ना ते पण?
हा.